Good morning. Good morning कर.
गणिनी.
Good morning.
गणिनी.
नमस्कार.
शिमता.
मी सिया बोलते.
मी चिमिती.
नीट तुला बोलता नाही येत?
हम्म.
येतं ना? नाही बोलायला नाही येत?
नाही.
की आपका तो जवाब नहीं। तुम बस चुपचाप बैठे रहो।
तू का थांबली तिथं? का थांबली? आवाज दे.
अरे मुझे डर है कहीं वो इस भीड़ में गुम ना हो जाए। बॉस आप चिंता मत करो, उस बिल्ली के अंदर लगा ट्रांसमीटर हमें बताता रहेगा कि वो कहाँ पर है।
कुठे सिंचन? का थांबली तिथं? का?
ओह वाह, बहुत बढ़िया।
कोण आहे?
अब जल्दी से ये बताओ कि वो इस वक्त है कहाँ पर। ठीक है, लेकिन उसके लिए मेरे पास एक अलग लाठी है जो हमें उनकी पोजीशन बता।
दीदी का? कुणाची दीदी ती?
ये क्या है?
कुणाची दीदी ती? कोण आहे?
आप लोग चिंता मत कीजिए, बस मेरे पीछे पीछे चलते रहिए।
हा, सिंचनचे पप्पा आहे तो इथे.
हाँ हाँ, चलते हैं।
हा का? सिंचनचे पप्पा आहे का? <laughs> हा का? आणि सिंचन काय करतो?
हम सब अलग अलग हो जाते हैं, यही अच्छा रहेगा।
कोणाकडे सिंचन?
ठीक कह रहे हो, सब अलग हो जाते हैं।
कोणाकडे?
नहीं, पहले आइसक्रीम खाते हैं।
अख्खा सिंचन सियाचा सगळा पाठ केलाय. सियाला एवढं सिंचन आव सियन सिंचनचं कार्टून आवडतं ना, सॉरी, टीव्हीच पाहू देत नाही ती.
आप लोग पास में ही है कहीं।
नुसतं सिंचन पाहायचं असतं तिला कंटिन्यू. कोण आहे?
ये रही। वो बिल्ली दे दो।
कोणाची?
अच्छा, देती हूँ।
हा का? कोणाची दीदी?
ये लो, ये लो मालक।
सिंचनची दीदी होय. हा का?
ठीक है, मैं पकड़ लूंगा।
आ जाओ आ जाओ।
सिंचन काय खातो?
शिनचैन,
केक खातो? म्हणून तू पण केक खाल्ला? हा का? म्हणून तुला पण केक आवडतो?
लिया.
हा का? सिंचन कुठे बसला?
मुझसे बचकर कहाँ जाओगे तुम?
तू काय आता टीव्ही जाते का सिंचनला भेटायला?
मिल गई।
उतर ना खाली आता. का?
कहाँ है वो?
का?
वो सिग्नल आगे की तरफ से आ रहे हैं। हे, जरा रुको,
कोणाची दीदी ती? हा का?
क्या हुआ? मुझे क्यों रोका?
तुमने अपने बाल
ये क्या बोल रहे हो? मेरे पास कुछ नहीं है, समझे?
काय?
मैं खुद देख लेता हूँ।
काय त्याचं काय डोळ्याला लावायचे का? काय लावतो ते डोळ्याला? काय लावतो? काय लावतो इथं?
अगली बार किसी के बालों को हाथ लगाने से पहले सोच लेना।
हे कार्टून मध्ये जसं करते ना ते शिनचॅन, तसं सगळं सिया सेम करती आणि तसंच करायचं असतं तिला.
ठीक तो है ना? देखो मुझे उसके बालों में से क्या मिला है।
काय करतो सिंचन? कोणाची दीदी आहे? सिंचनच्या पप्पाची दीदी का? हा, काय करतो?
सिंचन आवडतो?
हा.
ते कोण आहे?
दीदी.
सिंचनची दीदी आहे.
हा.
आणि अजून?
हे पप्पा चिंचन
सिंचनचे पप्पा आहे का? अजून?
पप्पा चिंचन चिचे.
सिंचनचे पप्पा आहेत का ते?
हा.
हा का? सगळं सिंचन पाठ करून बसली तू तर. हं?
चिंचन जायची मला.
सिंचन <laughs> जायचंय का?
म्हणजे
अगं सिंचन टीव्हीत गेलं तरी पण सिंचन बाहेर नाही येणार रे.
नाही चिंचन.
हा, सिंचन ऐकतो का तुझं? तर सिंचनला कशी पी देते सिया? सियाला एवढं सिंचन आवडतं ना, लय सिंचन आवडतं, लय फॅन आहे सिंचनची. तर कशी पी देते सिंचनला. काय करू या पोरीला, ऐकतच नाही. कोण येते?
ही बाली.
बाल आहे का? कोणतं बाळ आहे?
ही चिंच बाली.
सिंचन बाळ आहे का?
हा.
हा का? सिंचन काय खातं? काय खातो?
चिंच की काती.
केक खातं?
हा.
तू काय करती?
मी बसलो.
बसली तू? कुठं बसली तू?
हिथं.
तू टेबलवरती येऊन बसली.
हा.
लांबून दिसत नाही का सिंचन तुला?
हा हा.
नाही.
यो. झालं का?
त्याच्या एवढ्या जवळ जाऊन सिंचन काय तुझ्याकडे येणार नाही. हं?
चिंचन.
हा. ती काय आहे सिया?
ही.
काय आहे?
ही.
ते काय आहे? उड लाईक करा, लाईक करा,
हाय. हाय करा. Thank you. Thank you.
Like करा.
Thank you.
Siya म्हणती thank you. Bye bye कर आपल्या यूट्यूब फॅमिलीला. Bye
Bye. Bye.
Bye bye कर, बाय कर.
Bye. Bye. Ah.